मागील अनेक वर्षामध्ये सातत्याने कोल्हापूर आणि सांगली या पश्चिम महाराष्ट्रातील आर्थिक केंद्रांना पावसाळ्यात महापुराचे महाकाय वेढे पडलेले राज्याने पाहिले आहेत. यातून या भागातील जनजीवन, कृषीजीवन आणि औद्योगिक विकासाला मोठा फटका बसला. या महापुराचे शेकडो TMC पाणी कर्नाटकात वाहून गेल्यानंतर या भागाने सुटकेचा निश्वास सोडला होता. परंतु कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना प्रत्यक्षात अवतरली असती तर या भयावह महापुराचे संकट नियंत्रित राहण्यास निश्चितच मदत झाली असती. परंतु एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्यात किंवा एका उपखोऱ्यातून दुसऱ्या उपखोऱ्यात पाणी वाहून नेण्यावर पाणी तंटा लवाद आयोगाने बंदी घातली आहे. कृष्णा मानगंगा नदीजोड प्रकल्पाचा प्रस्ताव काही वर्षांपूर्वी मांडला गेला होता. बारमाही मानगंगा अभ्यास पथकाने 2008मध्ये या प्रकल्पाचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला होता. पाटबंधारे विभागाकडून त्या सकारात्मक प्रतिसादही त्याला मिळाला होता. मात्र गेल्या 14 वर्षात याबाबत अपेक्षित कारवाई झाली नाही. मानगंगा ही भीमेची उपनदी समजली जाते. या नदीचे पात्र बहुतांश वेळा कोरडे ठणठणीत पडलेले असते, कारण आटपाडी वगैरे भागात पाऊस अत्यंत कमी प्रमाणात पडतो. अशा स्थितीत नदीजोड प्रकल्प प्रत्यक्षात आला असता तर निश्चितपणाने ही नदी देखील दुथडी भरून वाहताना दिसली असती. नदीजोड प्रकल्पामुळे होणारे दोन प्रमुख फायदे अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे महापुरामुळे होणारे नुकसान कमी करणे आणि दुष्काळामुळे होरपळणाऱ्या भागांना पाणी देणे. या दोन्हींचा विचार करता प्रकल्पासाठी होणारा खर्च कमी असल्याचे लक्षात येईल, कारण महापुरामुळे होणारे नुकसान हे केवळ एका वर्षाचे नसून दरवर्षी ही समस्या भेडसावत आहे. सध्या देखील आपण या समस्येला सामोरे जात आहोत. त्याचे परिणाम हे तात्कालिक आणि दूरगामी दोन्ही स्वरूपाचे तपासून बघितले पाहिजेत. ते तपासले असता हा आकडा कोट्यावधीच्या पुढे जातो. नदीजोड प्रकल्पामुळे हे नुकसान कमी करता येत असेल तर त्याला विरोधाचे कारणच काय आहे? या प्रकल्पामुळे नद्या आणि कालव्यांमधून जलवाहतुकीची उत्तम सोय करता येऊ शकते. तसेच शेतीला पाणीपुरवठा करण्याचा खात्रीशीर मार्ग देखील उपलब्ध होऊ शकतो. बदलत्या हवामानाच्या काळात अन्नधान्य उत्पादनाविषयी जगभरात चिंतेची स्थिती आहे. अशावेळी शाश्वत सिंचनाची व्यवस्था उपलब्ध करून देऊन कृषी उत्पादन आणि कृषी उत्पन्न वाढल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी ते पोषकच ठरणार आहे. नदीजोड प्रकल्पामुळे देशातील 3.5 कोटी हेक्टर जमीन सिंचनाखाली आल्यास अन्नधान्याच्या उत्पादनात चांगली वाढ होईल. तसेच पाण्याच्या उपलब्धतेत देखील जो प्रादेशिक असमतोल आहे तो दूरही होईल. यामधून 34,000 मेगावॅट वीजही उपलब्ध होईल असा अंदाज आहे. या प्रकल्पाला पर्यावरणाचे काही अभ्यासक आक्षेप घेत आहेत, विरोध करत आहेत. त्यांच्या मते नद्याजोड प्रकल्पामुळे भूगोल बदलण्याचा प्रयत्न होणार आहे. तसे झाल्यास त्याचे पर्यावरणावर घातक परिणाम होतील. नद्यांच्या नैसर्गिक प्रवाहात हस्तक्षेप केला तर मोठी आपत्ती ओढवू शकते. ही आपत्ती अत्यंत विनाशकारी ठरू शकते, असेही या प्रकल्पाला विरोध करणाऱ्यांचे म्हणणे आहे. हा प्रकल्प राबवायचा झाला तर अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित कराव्या लागतील, घ्याव्या लागतील, जातील त्यांच्या जमिनी. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होईल, असाही मुद्दा या निमित्ताने मांडला गेला आहे. वास्तविक नद्याजोड प्रकल्पाचा अभ्यास करताना पर्यावरणीय मुद्दे विचारात घेतले गेलेले आहेत. अनेक नद्यांचे वाया जाणारे पाणी दुष्काळी भागाकडे वळवले तर त्यातून विनाशकारी परिस्थिती कशी काय निर्माण होऊ शकते, हे या प्रकल्पाच्या समर्थकांचे म्हणणे आहे. आणि काही अंशी या मताशी आपण देखील सहमत असाल यात काही शंका नाही. अनेक देशांमध्ये नद्याजोड प्रकल्प राबवला गेला आहे, तेथे या प्रकल्पामुळे कोणताही विनाश घडून आलेला नाही. मात्र आपल्याच देशात आपल्याकडेच याचा कसा काय प्रॉब्लेम निर्माण होईल हे मात्र समजण्याच्या पलीकडची गोष्ट आता वाटू लागली आहे. सध्याच्या महापुराची स्थिती पाहता आता तर थोड्या प्रमाणात पाऊस थांबला आहे, पण धरण क्षेत्रात तरी पाऊस अजूनही सुरू आहे आणि अशी भीती वाटू लागली की महापुराचे सर्व राज्यांमध्ये सध्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि विशेषतः सांगली कोल्हापूरसारख्या ठिकाणी अगोदरच 2019, 2021 आणि 2005 साली भयानक परिस्थिती होती महापुराची आणि तीच परिस्थिती ती उद्भवू नये त्यामुळे नद्याजोड प्रकल्प करा, नदी जोडा असे कित्येक वर्ष झालं नागरिक मागणी करत आहेत. आता सध्या त्याची मंजुरी देखील मिळाली आहे अशी चर्चा आहे. मात्र प्रत्यक्षात त्याचे काम कधी सुरू होते आणि यात महापुरापासून कधी सामान्य नागरिकांना सुटका मिळते हे देखील पाहण्याची गोष्ट आहे. तसेच दुष्काळी भागांना देखील नद्या जोडल्यामुळे त्यांच्याही पाण्याचा समस्या जी आहे ती दूर होऊ शकते. तर हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी सर्वांची इच्छा आहे.